श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातून केबल चोरी जात असल्याच्या तक्रारी येत असल्याने या संदर्भात पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी कारवाईचे आदेश दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड यांच्या पथकाने कारवाई करत बेलापूर आणि उक्कलगाव परिसरातील शेतकऱ्यांच्या मोटर पंपांची केबल चोरी करणाऱ्या एकलहरे येथील गणेश संतोष अल्हाट आणि भोकर येथील आदित्य नामदेव आहेर या सराईत चोरांसह चोरीचा माल विकत घेणाऱ्या वॉर्ड क्रमांक दोन मुस्तफा याकूब शेख या तिघांना गजाआड केले. आरोपींकडून आठ हजार रुपये किमतीची पंधरा किलो तांब्याची तार जप्त करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
श्रीरामपूर शहर व बेलापूर परिसरातील विविध शेतामधून शेतकऱ्यांची रात्री जी केबलला टाकलेली असते वीज विजेसाठीची, ती केबल चोरीचे प्रमाण हल्ली वाढल्याबाबत तक्रारी प्राप्त होत होत्या. त्या अनुषंगाने श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन बेलापूर आउटपोस्ट येथील सर्व अंमलदार यांना चोरांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आम्ही वेळोवेळी सूचना दिल्या होत्या. दिनांक तीस तीन रोजी शेतकरी सचिन थोरात यांच्या शेतातली केबल चोरीला गेल्याबाबत शहर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. बेलापूर आउटपोस्टचे पी पी आव्हाड आणि त्यांचे पथक त्या दरम्यान आरोपींचा शोध घेत होते. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी नामे आदित्य आहेर आणि गणेश आल्हाट यांनी सदर चोरी केल्याची माहिती प्राप्त झाल्याने नमूद आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेले. आरोपींकडून त्या गुन्ह्यातील चोरीला गेलेली एका एकूण पाच हजार पाचशे रुपयाची केबल त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेली. तसेच सदर चोरीची केबलमधील तांबे खरेदी करणारा भंगार व्यावसायिक नामे मुश्ताक याकूब शेख यालाही सदर गुन्ह्यामध्ये ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेली आणि त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. याद्वारे मी सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की कुठल्याही चोरीबाबत आपल्याकडे काही माहिती असेल तर त्याबाबत पोलीस स्टेशनला आपण माहिती द्यावी. ती चोरी करणाऱ्यांविरुद्ध आणि चोरीचा माल घ्या खरेदी करणाऱ्या सर्वांविरुद्ध श्रीराम पोलीस स्टेशनतर्फे कठोर कारवाई करण्यात येईल याची मी आपल्याला ग्वाही देतो.
सदरची कारवाई पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, सहाय्यक फौजदार Sudhir Hapse, police head constable Balasaheb Kolpe, police constable Sampat Bade, Bharat Tamnar, Dnyaneshwar Waghmode, Nandkishor Lokhande आदींच्या पथकाने यशस्वीपणे पार पाडली. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.